डोस्यासाठी मी इथे तांदूळ आणि डाळ भिजत घातलेली होती, तर तेच मी इथे मिक्सरमध्ये काढून घेते पिसून आणि रात्रभर मी याला ठेवाल फर्मेंट व्हायला. आणि मग मी सकाळी हे टिफिनमध्ये, लंचमध्ये जाईल दादाच्या, त्याच्यामुळे मग मी हे बनवून घेतलेलं. आणि मग आता स्वयंपाक करून घेते. आणि मग इथे फिश होती, तर ती फ्राय केलेली होती, तीच मी याला गरम करून देत होती पुन्हा. आणि मग नंतर मी इथे स्वयंपाक पण करून घेणार आहे. आज वरण ठेवते मी आणि आलू वांग्याची भाजी करून घेते आणि मग भात ठेवून देते. तर आज मी हेच बनवणार आहे रात्रीच्या जेवणामध्ये. आणि मग जेवण वगैरे झाला की मग भांडे इथे घासायला घेतली आणि याच्या बघा मस्त्या, खूप मस्त्या चालू असतात. व्हिडिओ सुरू झाला की त्याला पुढे पुढे येऊन काही ना काही करावंसं वाटते, तर तेच त्याची करत होता ॲक्टिव्हिटी. आणि मी आपले इथे भांडे घासून घेते आणि मग आपला फेस वॉश वगैरे सगळं करते. किचन वगैरे क्लीन करून घेतलेला मी छानपैकी, मस्त सगळे भांडे झाले आणि मग फेस क्लीन करून घेते, कारण मी इथे खूप होत आहे. आणि हे बघा, किचन ओटा माझा क्लीन.